Pusad येथे कार्यरत असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्याचा हृदयविकाराने दुर्दैवी मृत्यू. अत्यंत मनमिळाऊ, नेहमी सर्वांना सोबत घेऊन चालणाऱ्या, पोलीस ड्युटीला आपले कर्तव्य मानणाऱ्या बेचाळीस वर्षीय पोलीस कर्मचाऱ्याचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले आहे. ही घटना आज दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते साडेआठ वाजताच्या दरम्यान घडली आहे. सविस्तर बातमी अशी की महाराष्ट्र पोलीसमध्ये कार्यरत असणारे डीवायएसपी ऑफिस येथे हेड कॉन्स्टेबल म्हणून कर्तव्य बजावणारे कुणाल अशोक रुडे, वय बेचाळीस वर्ष, राहणार उमरखेड, परंतु pusad येथे ड्युटी असल्यामुळे ते pusad येथे बऱ्याच वर्षापासून राहत होते. अत्यंत मनमिळाऊ, सर्वांना सोबत घेऊन चालणारे व ड्युटीसाठी नेहमी तत्पर अशी त्यांची ओळख होती. नेहमीप्रमाणे कुणाल रुडे हे आजही सकाळी आठ वाजता ग्राउंडला गेले होते. घरी आल्यानंतर त्यांच्या पत्नीस चहा कर असे सांगून चार ते पाच सूर्यनमस्कार मारल्यानंतर कुणाल रुडे यांच्या छातीत अचानक कळ आली. ते त्या क्षणी पलंगावर आडवे पडले. त्यांच्या पत्नीने त्यांना बघितले असता कुणाल यांची हालचाल मंद झाल्याचे दिसून आले. पत्नीने तात्काळ आजूबाजूला आरडाओरड करून सर्वांना बोलावले. कुणाल रुडे यास पहिले लाईफलाईन हॉस्पिटल येथे नेण्यात आले, परंतु वाटेतच कुणाल रुडे यांची प्राणज्योत माळवली. सद्यस्थितीत कुणाल रुडे यांना शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे शवविच्छेदनासाठी आणण्यात आले आहे. त्यानंतर त्यांच्या राहत्या घरी उमरखेड येथे सर्व शासकीय इतमामात त्यांचा अंतिम संस्कार होणार आहे. सर्वांच्या मनात जागा असणारे कुणाल रुडे यांचा अशा हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाल्याने पोलीस दलात सध्या दुःखाची लाट पसरली आहे. मृतक कुणाल यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगी, एक मुलगा, आईवडील असा आप्त परिवार आहे. The times of Pusad channel सुद्धा या दुःखात सहभागी असून कुणाल रुडे यांच्या आत्म्यास शांती मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते.